अध्याय 19वा, मच्छिंद्राच्या शोधासाठी श्रीराज्य. आता 19वा अध्याय. कानिफनाथ श्री गणेशाय नमः. कानिफनाथाकडून गोरक्षाला कळले होते की मच्छिंद्रनाथ श्री राज्यात आहे. तेव्हा तो तत्काळ देशामागून देश ओलांडीत श्री राज्यावर गेला. मच्छिंद्रनाथ मोठ्या राज्य वैभवात आहेत, तेथे आपल्याला कोण ओळखणार? बरे, माझे नाव मच्छिंद्रनाथ कळले व मी आलो आहे असे कळले तर त्याला श्री राज्यातील भोग घेण्याची लाज वाटेल. इतकेच काय, तो माझा घातही करण्यास तयार होईल. कारण अश्वशक्तीने माणूस कोणत्याही थराला जातो. बरे, अश्वशक्तीने माणूस कोणत्याही थराला जातो. बरे, त्यांच्याशी योग विद्येची बळ दाखवून रण माजवावे तर ते पण आपल्याला बरे नव्हे. असे विचार करीत गोरक्ष श्रीराज्यात सीमेवर पोचला. तो त्याला काही नर्तिका आत जाताना दिसल्या. त्यातही मुख्य होती ती फारच सुंदर होती. गोरक्षाने तिला विचारले तेव्हा ती म्हणाली, आम्ही श्रीराज्यात जात आहे. मैनाकिनी राणीसमोर नृत्यकला दाखवून आम्ही तिच्याकडून पुष्कळ धन मिळवून सुखी होऊ. गोरक्ष म्हणाला, मी तुमचा साथीदार म्हणून मला श्रीराज्यात येऊ का? मी मुख्य स्त्री होतो. तिचे नाव होते कलिंगा. ती म्हणाली, आमचा साथीदार, तुला काय कला येते? का हुन्नर हवे? गोरक्ष म्हणाला, मी गायन करीन, मृदंग वाजवीन. ती म्हणाली, असे म्हणतोस तर येथेच दाखव तुझे कौशल्य. गोरक्षाला तिने सारंगी दिली. गोरक्ष म्हणाला, बसा, तुम्हाला चमत्कार दाखवितो. त्या सर्व स्त्रिया गोरक्षा काय करतो ते पाहू लागल्या. गोरक्षाने भस्म मंत्रून कपाळाला लावले व ओठांना लावले, दाही दिशांना फेकले व वाद्याला लावले. गंधर्व प्रयोग केला होता त्याने. त्यामुळे असा असा चमत्कार झाला की वृक्ष व दगड सुद्धा गायन करू लागले, वाद्य वाजू लागली. तो वनभाग स्वरांनी भरून गेला. तो प्रकार पाहून कलिंगा चकित झाली. तिला त्याच्याबद्दल फारच आदर वाटू लागला. तिने मनात विचार केला, आपण याच्याच संगीतात राहावे, आपले कल्याण होईल. तिने गोरक्षाला नाव विचारले, पण गोरक्षाने पुरवडा असे आपले खोटेच नाव सांगितले. आपले खरे नाव सांगितले तर उगीच अडचण येईल असे त्याला वाटले. गोरक्ष तिला म्हणाला, मी बैरागी आहे. विषय भोग मला नको आहेत, धनसंपदा मला नको. एक वेळेस पोट परते मिळाले की झाले. कलिंगा म्हणाले, ठीक आहे, तेवढी गरज सहज भागेल. तू एक मात्र लक्षात ठेव, राज्यात तुला पुरुषा वेशाने येता नाही येणार. ते पुरुष मरतात. मारुती बुभुकार करतो, त्याचा पराभव असा होतो असा आहे. स्त्रिया त्यामुळे गर्भधारण करतात मला करतात, पण मुलगा असला तर मरतो, मुलगीच फक्त जगते. गोरक्ष म्हणाला, मारुतीचे भय मला नाही, तुम्ही चिंता करू नका. माझे योगबळ माझ्या योगबळ जास्त आहे. मग त्याने कलिंगा व इतर नर्तिका यांच्यासह रथात बसून श्रीराज्य प्रवेश केला. पण सीमेवरच वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मौनास्त्र व नागास्त्र यांचा संरक्षण प्रयोग करून ठेवला. ती सर्व स्त्रीमंडळी व गोरक्ष यांनी चिन्नापटना या गावात पहिल्या रात्री वस्ती केली. एक प्रहार रात्र झाली. तो चंद्र उगवला. चांदण्या रात्रीला सर्वजण निजलेले असताना मारुती राज्यात शिरण्यासाठी सीमेवर आला. तोच वज्रास्त्र त्याच्या छातीवर आदळले. तो खाली पडला. तो स्पर्शास्त्रामुळे जमिनीला चिटकून राहिला. मौनास्त्रामुळे त्याला आपण कशासाठी आलो याचा विसर पडला आणि नागास्त्राने हातापायांना वेळका पडून मारुतीचे प्राणही कासावीस झाले. तेव्हा कोणीतरी महाप्रतापी योगीच आपला शत्रू असावा व यातून सोडविणारा केवळ आपला प्रभूच, आपला रामप्रभूच आहे, दुसरा कोणी नाही असे स्मरण होऊन मारुतीचा रामाचा धाव करू लागला. तेव्हा भक्ताच्या हाकेने श्रीराम येताच प्रकट झाले. त्यांनी इंद्रास्त्र आणि वज्रास्त्र निवारण केले. विष्णूच्या रूपाने मौनास्त्र, गरुडास्त्राने नागास्त्र व विभक्तास्त्राने स्पर्शास्त्र नाहीसे केले. मारुती सावध झाला. त्याला श्रीरामाचे दर्शन झाले. मारुती व श्रीराम हे अस्त्रबळ कोणाचे यांचा विचार करू लागले. श्रीरामाने अंतर्ज्ञानाने जाणले की नवनाथापैकी हरी अवतार जो गोरक्ष त्याचेच हे कृत्य आहे. तो श्रीराज्यात आला आहे व चिन्नापटना गावात वसलेला आहे. त्याने मारुतीला सांगितले. तेव्हा मारुती म्हणाला, मच्छिंद्रनाथ गोरक्षनाथ परत घेऊन जाईल ते टाळायचे आहे. तुम्ही मधुर बोलून त्याचे मन वळवा. माझी भक्ताची ही प्रार्थना ऐकताच एकाच श्रीरामाने मान्य केली व ते दोघे शास्त्रीय जाणणाऱ्या ब्राह्मणाची रूपे घेऊन चिन्नापटना गावात गेले. गोरक्ष निजला नव्हता. तोच मच्छिंद्रनाथाने स्मरण करीत एकटाच निवांत बसून आनंदाने डोलत होता. त्याच्या समोर दोघे आले व त्याला नमस्कार करून बसले. मग गोरक्षाची श्रीरामाने प्रशंसा केली. त्याच्या दया, क्षमा, शांती, विरक्ती, ब्रह्म सती, विनय, निर्वैरीपणा आदी गुणांची फारच वाखणणी केली. गोरक्ष प्रसन्न मनाने म्हणला, विप्रहो, मी तर स्वतः वैरागी. मी तुमचे कोणाचे कार्य करू ते सांगा. ते म्हणाले, आम्ही सांगू, पण तू नाकारशील. आम्ही याचक ब्राह्मणा, तू वचन दे, मग सांगतो. गोरक्ष मोठा सावध होता. तो विचार करू लागला, या राज्यात पुरुष कसा येईल? आला तर मरेल. बरे, सीमेवर आपण अस्त्रे पेरली आहे, देवता सुद्धा त्यात अडकतील. मग रात्री अपरात्री हे ब्राह्मण येथे येतात नि माझी प्रशंसा करतात. मी एकटाच यांना हवा आहे, याचा हेतू तरी काय असेल? हे कोणीतरी महान देव असतील. मी मच्छिंद्राला नेण्यास आलो आहे हे सोडून दुसरे काही बोलणे यांनी काढले तरी चालेल. मग तो मोठ्या विनयाने या ब्राह्मणाच्या पाया पडून, राज्यात कोणीही पुरुष येणार नाही. मी पेरलेली अस्त्रे ओलांडून सुद्धा तुम्ही आलात तेव्हा तुम्ही ब्राह्मण नव्हे, तुम्ही साक्षात विष्णू महेश किंवा ब्रह्मदेव असाल. माझ्याजवळ ही माझी नाथपंथाची सामुग्री तेवढी आहे. तुम्हाला मी काय वचन देणार? असे बोलून त्यांना त्यांच्या पाया पडला. श्रीरामाने मारुतीला खुणेने असे दाखविले की आता आपले खरे स्वरूप याला दाखविले पाहिजे. मग श्रीराम व मारुती तिथे स्वतःच्या रूपात प्रकट झाले. श्रीरामाने गोरक्षाला प्रेमाने आलिंगन दिले व म्हटले, गोरक्षनाथ, मैनाकिनीने मारुतीकडे वरदान मिळवलेले आहे, वचन घेतले आहे व तुझे गुरु मच्छिंद्रनाथ यांना मागून घेतले आहे. तू येथे आला आहेस, पण मच्छिंद्रनाथ त्यांना तू परत घेऊन नयेस अशी मारुतीची इच्छा आहे. गोरक्ष म्हणाला, तुमचे म्हणणे तुमच्या दृष्टीने ठीक आहे, पण आम्ही नाथपंथी मच्छिंद्राने श्री विलासात गुंतून राहावे हा आमच्या पंथाला काळीमा आहे. मी त्याला घेऊन जाणारच. तुम्ही काही म्हणा, आकाश खाली कोसळले, मेरू मंदा फुटून त्यांचे तुकडे झाले, पृथ्वीला प्रलय झाला तरी यात बदल होणार नाही, सांगून ठेवतो. ते त्याचे निर्धार वचन ऐकले व मारुती आता युद्ध करणार हा तर्क करून श्रीरामाने पटकन मारुतीचा हात आपल्या हाताने दाबून धरला. मारुती अगदी फारच संतापला होता, पण श्रीराम त्याला म्हणाला, वायुपुत्रा, हे नाथपंथी माझे प्रिय भक्त आहे, तू पण माझा भक्त आहेस. अरे, त्यांच्या कार्यात तू अडथळा आणणे योग्य नव्हे. राग अनावर कर. काम ते केवढे आणि त्याच्यासाठी एवढे चिडायला काय झाले? पुढे काय घडले ती पहा तरी. श्रीराम मग गोरक्षाला म्हणाला, गोरक्षनाथ, तुम्ही आपसात भांडू नका, मी आता स्वस्थानी जातो. तेव्हा गोरक्ष भावनेने भरून जाऊन म्हणाला, प्रभू रामचंद्रा, मी आश्रय मंत्रून सीमेवर तुमच्या भक्ताला अडविले, तो माझा प्रसाद आहे. मला क्षमा करावी. माझी आश्रय काढून टाकण्यासाठी स्वतः रामप्रभूंना समोर पडावे. मला क्षमा करा. गोरक्षाच्या विनयशील स्वभाव पाहून श्रीरामाने त्याला पुन्हा प्रेमाने पोटाशी धरले व मारुतीलाही निरोप देऊन तो आपल्या ठिकाणी गेला. श्रीराज्यात पुढे काय झालं ती पुढील अध्यायात येईल. फलश्रुती त्याच्या पठणाने मोक्षाचे साधन प्राप्त होईल. श्री नवनाथ कथासार अध्याय 19 हा संपूर्ण. तर ह्या 19व्या अध्यायात आपण पाहिलं असाल तर मच्छिंद्रनाथाला नेण्यासाठी त्यांचे शिष्य गोरक्ष आले. गोरक्ष आले असता श्री राज्यात प्रवेश कसा करायचा, तर श्री राज्यात जाण्यासाठी मैनाकिनीने जे राणीसमोर नृत्य कला दाखवून आम्ही मैनाकिनी म्हणजे मैनाकिनी जी राणी होती तिच्या नृत्यकला लावण्यासाठी काही स्त्रिया आल्या होत्या. त्या स्त्रियाचा वेश घेऊन आपण तिकडे जावे असा त्या गोरक्षनाथांचा बेत होता. मग गोरक्षांनी सांगितले की तुला काय कला येते? तेव्हा ते म्हटले, मी काही पण वाजवतो. त्यांनी भस्माची चिमोटी घेतली आणि त्याच्यावर टाकली आणि असं दगड झाडे सुद्धा बोलू लागले. असे मस्तपैकी त्याचे ध्वनी निघत होता. मग ते त्यांना वाटले की याला घेतलं तर आपल्या गाणं चांगलं होईल, त्यामुळे ते त्यांना घेऊन गेले. पण ते म्हटले की तिथं स्त्री पुरुष आले तर ते भोबोकारा मारुतीच्या भोबोकाराने मारतात, म्हणून तुला स्त्रीचा बदल करून यावं लागेल. तेव्हा ते म्हटले, मी येतो, मला काही होत नाही, माझ्याजवळ योगबल आहे. तेव्हा ते त्याला घेऊन त्या ठिकाणी गेले. तेव्हा त्यांनी जी काही आश्रय गोरक्षाने तिथे येताना आश्रय पेरली होती, तर त्यामध्ये आश्रात मारुती आणि मारुती अडकला, तो खाली पडला. त्यानंतर मारुतीने श्रीरामाबद्दल श्रीरामाला स्मरण केले आणि त्यातून सोडवले आणि त्यांना सांगितले की प्रभू हे गोरक्ष मच्छिंद्रनाथाला घेऊन जात आहे. तेव्हा श्री राम प्रभूंनी सांगितले, चला मी त्याच्याशी बोलतो. अशा प्रकारे 19वा अध्याय पूर्ण झाला आहे. तर तेव्हा मच्छिंद्र गोरक्ष म्हणाला, मी काय ऐकणार नाही. तेव्हा मारुतीला राग आला. श्रीरामप्रभूने त्याचा हात धरला, युद्ध करू नको, जसा तू माझ्यासाठी आहे तसेच हे नाथपंथी पण माझ्यासाठी अगदी तसेच आहे, त्यामुळे तुम्ही युद्ध करण्यात काही अर्थ नाही, त्यांच्या नाथपंथाच्या अडथळ्यात येऊ नको. असं बोलून रामप्रभूंनी मारुतीला शांत केले आणि ते त्याच्या स्वस्थिकाणी गेले. त्यांनी सर्वांचा निरोप घेऊन ते स्वस्थानी गेले.